राज वसंत पाटील, मी खडकी गावचा रहिवासी आहे.
काय निवांत बसले इथं?
हां, आपण हे- निवांत म्हणजे एका ठिकाणी प- पहिले हा हे मंदिर होतं, या पुरातत्व म्हणजे ऐतिहासिक अं, होळकरकालीन मंदिर होतं बिरोबाचं. या ठिकाणी अक्षरशः हे मंदिर म्हणजे अं, पडकाळीस झालेले होतं किंवा आडगळीस, पूर्ण याच्या जाण्या येण्यासाठी रस्ता पण नव्हता. पण हे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लाखोचा निधी मिळून या ठिकाणी हे भव्य असं मंदिर त्या ठिकाणी त्याचा जीर्णोद्धार करण्यात आला. त्याच्यानंतर सभा मंडप अ, बांधण्यात आलं आणि ते पण कोणाच्या साहेबांच्या माध्यमातून. या ठिकाणी येण्या जाण्यासाठी आजूबाजूला सगळं शेत होतं, त्या ठिकाणी रस्ता पण नव्हता, पाऊलवाटेचा पण प्रश्न होता, पण साहेबांनी या ठिकाणी कॉन्क्रीट करून सिमेंटचा रस्ता केला. त्यानंतर ह्याच बाजूला नदीच्या कडेला जो अहिल्याकालीन घाट आहे, त्याच्यानंतर अहिल्या देवीच्या कालीन छत्री होती जी होळकर होळकर कालीन, तर त्या ठिकाणी पण कोटीचा निधी साहेबांनी उपलब्ध करून खडकी गावाचा तो निधी उपलब्ध करून त्या ठिकाणी तो विकास पूर्ण घडून आणलेला आहे. त्यानंतर मंदिराची कामं असेल, त्यानंतर म्हणजे कोणतेही रस्त्याचे किंवा क्षुल्लक कारण असेल स- कोणाचे पण घरगुती वगैरे, ते या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने म्हणजे माननीय आमदार साहेबांच्या वतीने कामं झाले. जरी जे उमेदवार आता म्हणत असतील की यांनी कामं केली नाही किंवा काय नसेल, परंतु त्यांचा दुवा ते एक साहेबांचा एक मध्यस्थ दुवा असतो आणि ही मग खरी कामं साहेबां त्यांच्या माध्यमातूनच साहेबांनी केलेली आहेत. खडकी गावचा हा विकास पूर्ण राष्ट्रवादी या ठिकाणी कोणताही पक्ष असेल, माझ्या माहितीप्रमाणे, माझं वय आता जवळजवळ त्रेचाळीस वर्ष, पण माझ्या माहितीप्रमाणे येथे कोणत्याही पक्षांनी कोणत्याही नेत्यांनी बाहेरच्या कोणतेही काम केलं किंवा एक रुपयाचा निधी पण दिलेला नाही. परंतु या ठिकाणी साहेबांचं पूर्ण ह्या गावावरती प्रेम असल्यामुळे या ठिकाणी साहेबांनी इथे कोणतीही उणीव भासून दिली नाही आणि कोणत्याही शैक्षणिक काम असो, मुलांचं असो किंवा कोणाचंही असो, तर प्रत्येकाचं काम हे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून माझं मत आहे की या इलेक्शनला साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहेत, जिल्हा परिषद गटासाठी जे माननीय तुलसीताई भोर व पंचायत समितीसाठी सीमाताई खिल्लारी यांना या राष्ट्र घड्याळ अ, चिन्हाच्या समोरील बटन दाबून त्यांना आपण खडकी गावाने तसेच इतरही लोकांनी ब- बहुमताने, प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी माझी विनंती आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.